राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार मागासवर्ग आयोगाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून बोग सर्वेक्षण सुरू केले आहे. महापालिकेने सर्वेक्षणासाठी 450 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करावे, नागरिकांना प्रश्न विचारून माहिती भरून घ्यावी असे निर्देश आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिले होते. पालिकेच्या मंडई विभागातील अधिकारी अनिल खरटमल यांना हत्तुरे वस्ती भागातील सर्वेक्षणाचे काम देण्यात आले. खरटमल यांनी या कामासाठी आपल्या ओळखीची दोन मुले नेमली. या मुलांना मागासवर्ग आयोगाचे ओळखपत्रही दिले. हा गैरप्रकार आहे. मनपा आयुक्तांनी मराठा समाजाचे सर्वेक्षण करताना पालिकेच्या आस्थापन शाखेतील अधिकृत व्यक्तीकडूनच करण्यात यावे. शिवाय सदर व्यक्तीकडून झालेला सर्वे रद्द करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी केली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे त्यासाठी जे सर्वेक्षण चालू आहे, त्या सर्वेक्षणासाठी जे नेमलेले कर्मचारी आहेत त्यातून आज सोलापूर शहरातील धक्कादायक प्रकार आमच्या निदर्शनास आला आहे. सोलापूर शहरातील विमानतळ हत्तुरे वस्ती या भागात अनिल खरटमल नावाच्या कर्मचाऱ्याची नेमणूक असताना त्याने त्या ठिकाणी स्वतः न जाता शेख आणि कांबळे नावाचे दोन इसम नेमले. ते इसम ज्यांना की स्वतः लिहायला वाचायला येत नाही असे ते इसम होते आणि जवळपास 150 प्रश्नांची जी प्रश्नावली आहे असे 150 प्रश्न विचारून कमीत कमी 15 ते 20 मिनिट लागतात एका घराचं सर्वेक्षण व्हायला. पण हे कर्मचारी येऊन फक्त 3 ते 4 प्रश्न विचारत होते आणि ते लगेच त्या घरातून जात होते. त्यामुळं माझी माननीय आयुक्तांना विनंती आहे की आपण झाले ते शुक्राचार्य होऊ नका. ज्या 450 कर्मचाऱ्यांची आपण नेमणूक केलेली आहे त्या कर्मचाऱ्यांना दिलेले जे मोबाईल आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या मोबाईलचे लोकेशन तपासा, जेणेकरून ते कर्मचारी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात का घरात बसून करतात हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. उद्या आम्ही सोलापूर मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही माननीय आयुक्तांना याबाबत निवेदन देणार आहोत.